स्वागत आहे नंदादीप Lifestyleमध्ये. मी गावावरून आल्यानंतर सारखं पाऊस चालू होता. त्यानंतर 2-3 दिवसापासून पाऊस उघडला होता आणि आज पुन्हा सकाळी दुकान उघडल्यानंतर आभाळ भरून आलं आणि थोड्याच वेळाने पावसाला सुरुवात झाली. सकाळी 7:30 वाजता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही चांगला जोरदार पाऊस येतोय. यावर्षी मे महिन्यातच पाऊस येतोय आणि खूपच जोरदार पाऊस झालेला आहे. एवढ्या पावसामध्ये समोर रस्त्यावर बघा बैल कसा उभा आहे आणि आमच्या दुकानासमोर पण एक गाय उभी, केव्हाची उभी आहे ती, दुकान उघडल्यापासून आहे. दुकान उघडल्याबरोबर मी तिला एक पोळी खाऊ घातली, तरी पण ती गेली नाही, कारण पाऊस चालू आहे त्यामुळे गेली नसेल कदाचित. आणि मी पण तिला हाकलली नाही. आणि बघता बघता बराच जोरदार पाऊस झाला. रस्त्यावर अगदी पाणी वाहत चाललेलं आहे. आणि एवढ्या पावसामध्ये बघा हे मुलं कशासाठी चाललेले आहेत, तर आंबे तोडण्यासाठी किंवा पडलेले आंबे वेचण्यासाठी. ही मुलगी बघा, तिच्याकडे आंबे आहेत आणि हे मुलं पाऊस आल्यानंतर असेच फिरतात आंबे वेचण्यासाठी, कारण की प्रत्येकाच्या दारामध्ये आंब्याची झाडं आहेत. तर मग ते पावसाने वाऱ्याने खाली पडतात आणि ते मुलं वेचण्यासाठी असेच जात असतात. पाऊस मान्सूनचा असो किंवा अवकाळी असो, झाडांवरती पावसाचं पाणी पडल्यानंतर झाडं वेगळेच दिसतात. तसेच आज आमच्या झाडं खुलून दिसत आहेत, तर त्यामुळे आम्ही बाहेर आलो. काही झाडांची शूटिंग केली, फुलांची शूटिंग केली. फुलं पण खूप छान दिसत होते. आणि इथे हे सफरचंदच्या झाडाचे पानं तोडत होते. उन्हाळ्यामध्ये भरपूर पानं सुकले होते त्या झाडांचे, तर त्यांनी पानं तोडले जेणेकरून आता नवीन पानं येतील. आणि इथे बघा रिमझिम पाऊस पडतोय आणि मोगऱ्याचे फुलं किती छान खुललेत आणि पावसामुळे ते अजूनच फुलून दिसत आहेत. तर हे म्हटले किती छान फुलं आलेत, तर त्यांनी माझ्यासाठी पावसामध्ये जाऊन फुलं तोडले आणि मग मी ते फुलं केसांना लावले. पावसामध्ये फुलं झाडं बघता बघता बराच वेळ गेला, अजून आमचा नाश्ताही झाला नव्हता. तर मी यांना म्हटलं नाश्त्यासाठी रात्रीच्या 2 पोळ्या उरल्यात, चहामध्ये आपण गरम करून खाऊ. तर ते म्हटले काहीतरी गरम गरम कुरकुरीत नाश्ता बनव. तर मग मी काय केलं, त्याच रात्रीच्या उरलेल्या पोळ्या होत्या, त्या पोळ्यांचा कुरकुरीत गरम गरम असा नाश्ता बनवला. तर इथे बघू शकता किती कुरकुरीत नाश्ता झाला आहे आणि असं वाटणार पण नाही की हा रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांचा नाश्ता आहे. खूपच छान टेस्टी नाश्ता होतो हा. उरलेल्या पोळ्या वाया जाण्यापेक्षा अशा पद्धतीने नाश्ता करून पहा. या नाश्त्याची रेसिपी मी आवड निवड किचन या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा. तर बाहेर रिमझिम पाऊस चालू आहे आणि हे मला म्हटले होते की काहीतरी कुरकुरीत नाश्ता बनव, तर तसाच कुरकुरीत नाश्ता बनवलेला आहे, मी बघू शकता इथे तुम्ही. तर चला ते दुकानात बसलेत, मी त्यांना बोलवते. चला नाश्ता करायला.
झाला?
तर बघा मी यांना बोलवले नाश्ता करायला आणि हे म्हटले ते काहीतरी कुरकुरीत नाश्ता बनव. तर त्यांना वाटलं मी बनवते का नाही एवढ्या सकाळी सकाळी, आणि इतक्या झटपट होणारा स्वस्तात मस्त असा नाश्ता मी बनवलाय. त्यांना खायचे होते समोसे किंवा कचोरी, तर चला पाहूया त्यांना हा नाश्ता आवडतो की नाही.
खूप भारी नाश्ता झाला.
काय असं बघा खाऊन.
बघा किती कुरकुरीत नाश्ता आहे.
एकच नंबर छान झालं मित्रांनो. तुम्ही पण असं शिळ्या पोळीचं बनवा घरीच मस्तपैकी कचोरी आणि तुम्ही पण खावा. हे बघा कसली भारी दिसते बघा.
वाटतं का शिळ्या पोळीचं आहे,
कोणी म्हणणार का रात्रीच्या शिळ्या पोळीची कचोरी म्हणून हे.
तर खरंच खूप छान नाश्ता होता, असा तुम्ही नक्की करून पहा. आणि या नाश्त्याची रेसिपी मी आवड निवड किचन या चॅनलवरती अपलोड करत आहे, नक्की पहा.
भारी झाले एकदम कुरकुरीत आहे बघा, आवाज बघा भारी झाले. मैद्याचं खाण्यापेक्षा आपल्या घरच्या पोळीपासून बनवलेली कचोरी छान आहे.
तर चला आता आम्ही नाश्ता करतोय, घरातले अजून भरपूर कामं बाकी आहेत. तर आमचा नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर मी घरातले सर्व कामं आवरले आणि आता अचानक आमचा प्लॅन झाला आहे बाहेर जायचा. पाऊस थांबलाय तर त्यामुळे हे म्हटले चल बाहेर काही काम आहे, तर पाहूया आता काय काम आहे, मलाही नेमकं माहीत नाही. तर चला जाऊ बाहेर, बघू काय काय काम आहे ते नंतर तुम्हाला सांगते. तर इथे आम्ही आलेलो आहोत मोबाईलच्या दुकानामध्ये. इथूनच संघर्षचा टॅब घेतला होता. संघर्षचा टॅब फायनान्समधून घेतला होता, तर त्याचे हप्ते नील झाले आणि त्याची आज NOC घ्यायची होती, तर ते हप्ते क्लिअर झाले आणि आम्हाला आदर्शसाठी लॅपटॉप पण घ्यायचा होता, पण या दुकानामध्ये लॅपटॉप नव्हता. खरं तर आम्ही लॅपटॉप घेण्यासाठीच आलो होतो, कारण संघर्षच्या टॅबचे हप्ते आताच नील झालेत, तर आदर्शसाठी लॅपटॉप घेऊ म्हटलं, पण तिथे लॅपटॉप नव्हता. त्यामुळे आम्ही दुकानासाठी काही सामान वगैरे घेतलं आणि लगेच घराकडे निघालो, कारण पावसाचं वातावरण झालेलं होतं. तर आम्ही आलेलो आहोत घरी. बराच वेळ झाला घरी येऊन. आल्याबरोबर खूप भूक लागली होती, जेवण केलं आणि दुकान उघडलं, त्यानंतर थोडं निवांत बसलो. तर आम्ही गेलो होतो, अचानकच यांनी मला सांगितलं नाही, मोबाईलच्या दुकानामध्ये गेलो होतो. तर मोबाईल पण बघितला, माझ्यासाठी घ्यायचा होता, पण मी काही आत्ता मोबाईल घेणार नाही, कारण की माझ्या मोठ्या मुलाला घ्यायचा आहे लॅपटॉप, आदर्शला लॅपटॉप घ्यायचा आहे. तर मग म्हटलं लॅपटॉप घेऊ अगोदर, मोबाईल नको. आणि संघर्षचा टॅब घेतलेला होता, तर त्या टॅबचे हप्ते क्लिअर झाले, तर ते NOC पण काढायची होती, तर NOC काढली आणि आता ते हप्ते क्लिअर झाले, आता लॅपटॉप घ्यायचा आहे. पण लॅपटॉप आम्हाला जो पाहिजे तो नव्हता तिथे,
मिळालं नाही आम्हाला. तर तिथल्या दुकानदाराने आम्हाला दुसरा ॲड्रेस दिला, पण ते दुकान आज बंद होतं. तर आता आपण जसा वेळ मिळेल तसं बघूया आपण तिथं चांगला लॅपटॉप मिळतो म्हणून.
हां, तर मग आम्ही लॅपटॉप काही घेतला नाही. आता पाहू म्हटलं आदर्शला विचारू आणि त्याला जो पाहिजे तो इथे मिळाला तर घेऊ, नाहीतर मग तिकडनंच घेऊ. पण इथे आमचे मोबाईल वगैरे सर्व हप्त्यावर घेतलेले आहेत, तर मग आमचं बजाज फायनान्सचं अकाउंट चांगलं आहे, म्हणजे सर्व सिव्हिल चांगलं आहे.
सिव्हिल चांगला आहे आणि दुकानदार पण आमच्या ओळखीचे आहेत त्यांचे.
हां, सिव्हिल चांगला आहे, त्यामुळे मग पटकन आपल्याला वस्तू मिळते.
चांगलीच वस्तू देतात आम्हाला ते बघून.
आणि येताना आम्ही काही सामान घेतलं दुकानासाठी आणि परत घरी खायला आज आम्ही आणलेला आहे गोडशेव भत्ता.
हे बघा, टी शर्टला मॅचिंग असा कलर आणलाय शेवचा.
गोडशेव यांना खूप आवडते.
लहानपणी खूप आमच्या आणायचे, आम्ही खूप खायचो लहानपणी.
गोडशेव आणि भत्ता पावसाळा असल्यानंतर आहे की नाही, गोडशेव आणि भत्ता खायला छान वाटतं.
अशी गुडशेव आणि असा कुरकुरीत भत्ता खूप आवडतो आम्हाला. आई आणायची आमची पहिले. तर मित्रांनो, ही गुडशेव खूप आठवणीतले आहे. आमच्या आई वडील आम्हाला गुडशेवच आणायची जास्तीत जास्त, कारण कसं पहिले असं काही माहितीच नव्हता आई वडिलांना पण जास्त, आणि आम्हाला आणायचे ते सर्वांना पुरायची गुडशेव पण आणि भत्ता पण स्वस्त पण मिळायचा आणि खायला पण चविष्ट आणि चांगला लागायचा. म्हणून आई वडील आमच्यावाले ही गुडशेव आणि भत्ताच आम्हाला जास्त करून आणायचे. आणि कधी कधी आणायचे बुंदीचे लाडू.
लहानपणची आठवण.
आज खाल्लं तर लहानपणाच्या आठवणी पुन्हा आज परत ताज्या झाल्या.
ताज्या झाल्या. तर चला, आम्ही खातो आता गोड शेव भत्ता आणि आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyleमध्ये. तोपर्यंत
बाय बाय.